हाय नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय लहुजी. मित्रांनो बोला कशा मजेत आहात ना? मी Roshni Ingale माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि बघा मित्रांनो, हे आहे आमच्या अकोला येथील मेन हॉस्पिटल. आणि सध्या आता तुमची दाजी आणि मी आली आहे मेन हॉस्पिटलला, इथं एका पेशंटला पाहायला. आणि पेशंट कोण आहे ते पण तुम्हाला सांगतेच मी. पेशंट आहे तुमच्या दाजीच्या मामाची मुलगी. तुमच्या दाजीच्या मामाच्या मुलीला म्हणजे त्या बाईची अचानकच तब्येत खराब झाली होती, तर तिलाच पाहायला आम्ही इथं दवाखान्यामध्ये आलो. म्हणजे त्या बाईला ना पान लागलं होतं, जसं की आमच्याकडे म्हटलं जाते की पान लागलं. पान म्हणजे अर्थात सर्पदंश झाला होता त्या बाईला, सर्पांनी चावा घेतला होता आणि शेतामध्ये काम करत होती. काम करता करता त्या बाईला शेतामध्ये सर्पांनी चावलं, त्यामुळे त्या बाईची तब्येत जास्तच खराब झाली होती. तर मग मी तुमच्या दाजीबरोबर त्यांच्या मामाच्या मुलीला दवाखान्यामध्ये पाहायला आली. आणि इथं म्हणजे ते I C यूमध्ये असल्यामुळे तिथं मी वर काही व्हिडिओ वगैरे बनवू नाही शकली आणि बनवला पण नाही. आणि मग आता त्या बाईला पाहिलं पण त्या बाईची तब्येत पण आता चांगली आहे, ठीक आहे तब्येत. त्यानंतर तुमचे दाजी आणि मी दोन शाळेवर पण गेलो, तिथं शाळेवरती काम पण पाहिलं. आणि तुमच्या दाजीनं मग मला संध्याकाळी घरी म्हणजे दुपारच्या वेळेस घरी सोडून दिलं, संध्याकाळच्या वेळेस घरी सोडून दिलं. आणि ते परत गेले ॲटो घेऊन, ॲटो चालवण्यासाठी अकोल्यामध्ये.
पन्नेर होते ना.
म्हणजे तसं मी आता अकोल्यामध्येच आहे म्हणा, पण सिटीमध्ये गेले तिकडं ॲटो चालवायला.
किती मोठे होते. पाईप काढला वाटते ना आमचा.
आणि घरी येत नाही तर घरी येऊन काय कारनामा दिसला ते पण तुम्ही पहा.
हे टाकीतलं पाणी पडून राहिलं का?
आता तुम्हाला दाखवतेस मी.
नाही, लावलीच नाही टाकी.
पहा, हे आमची पाण्याची पाईपलाईन आहे आणि हे पहा सगळे हे माकडांनी काय केलं आमच्या घरावरती, टोटल घरावरती म्हणजे पूर्ण कॉलनीमध्ये माकडंच माकडं आहेत पूर्ण कॉलनीमध्ये.
इकडे आहे काहीच. आमच्या टाकीतलं पाणी आहे का? त्यानं पाईप तोडला वाटते.
पहा प्रत्येक घरावरती तुम्हाला माकडं दिसतील एकसारखे, पूर्ण टीमची टीम आली होती, पूर्ण कॉलनीमध्ये आहेत. हे समोरची साईड आहे घराची आमची, आणि मागच्या साईडला पण पहा काय केलं आता माकडांनी, तुम्हाला दाखवतेस मी. पहा पूर्ण टाकीतलं जे पाणी आहे ना, संडास बाथरूमचं किचन वट्यावरती येणारं जेवढं पण पाणी आहे ना, ते म्हणजे टाकीचा जो पाईप आहे ना तो तोडून टाकला माकडांनी.
कसं काढून राहिली.
ते कसं इथं आजूबाजू जंगल आहे आणि जंगलामध्ये माकडं येतात खाण्यापिण्यासाठी, ते खाल्ल्यानंतर मग पाण्याच्या शोधामध्ये कॉलनीमध्ये येतात आणि कॉलनीमध्ये आले की झालं मग आता हे असं त्यांचं नासधूस तोडफोड चालू राहते. तर आता पहा हे माकडांनी काय केलं. हे घराची मागची साईड आहे आणि मागच्या साईडवर तुम्हाला दिसतेच आता पहा किती माकडांनी काय काय करून ठेवलं.
गेटच्या अंदरून काढून राहिली फोटो. हा
पहा
हो, ये ये इकडे आहे मी.
हे सगळे माकडं आहेत मागच्या साईडवरती पण.
हे पाय, हे पाय प्रतीक्षा, हे पाय.
मग पप्पा म्हणाले फोन आलता का?
नाही, आता नाही आला फोन म्हणा. आता नाही आला. पाय कसे पाहू राहिले ते. हाय. मोठा भोळा येईन, आपला फोन घेऊन पळत निघीन. भोळ्याला की मारायला येते बरं प्रतीक्षा, लय स्पीड नाही येते पळत आपल्या.
मंतर पैसे
ते पाय कसं पाहू राहिले प्रतीक्षा, पाय ना.
काय?
पूर्ण कॉलनीत आले ना. पाण्याचा पाईपच तोडून टाकला टाकीचा, जाय तिकडे.
हाय, हाय, हाय.
आ हाय
पायल.
पाय छोटंसं पिल्लू पाय प्रतीक्षा.
हो ना? I
हे हे आलंय चिटक. मला बाहेर निघाले पण हे वाटलं.
I I I I I I I I ते माहिती माहिती पिल्लू ते पिल्लू ते पिल्लू बाई मावरायला. नंतर रेजो बरं लावू का? बशी घे घे घे
घे घे घे घे घे घे घे पाहिजो प्रतीक्षा बकेटच घेऊन पळतीन ती, नाही तर येते बरं ते.
घे
फाटक खोलून घेतो प्रतीक्षा घेते.
हे लागत घे घे.
आम्ही पाहू तो कुकडल्या कुकडे
त्यातला तुकडा काढून वर फेकू का?
फेकता येईन का?
हा थोडासा काढून लागलं.
हां हां
थांब.
याच्याच विचारात आहे ते. पाहिजो
अ, नाही राहू दे राहू दे, ते उडी मारीन. तू जाशील आणि ती उडी मारीन पाठीवर.
घेतं का घेतं का?
थांब, मी तुकडा काढून फेकतो. पाहिजे मी भाकर इकडे.
ते भाकरच पायासाठी आलं व प्रतीक्षा पाय भाकर पायासाठीच आलं ते पण.
मी तुकडा फेकतो ना थोडासा वर.
हा बाय हा बाय पाय कशी पोहू राहिले ते. पूर्ण टीमची टीमच आहे.
थांब मी पाहिजे हा तुला ये म्हटलं ते पटकन.
थांब तर की पकडतो पकडतो पाहिजे.
अ, इकडे आलं.
आ आ आ आ आ आ आ आ
अय तेवढं नको फेकू, तेवढं नको, जाईन नाही, जायत नाही मावशी.
आ आ आ
काय जात नाही ना, ऐक ना, जात नाही एवढ्या दूर.
अरे यार घेऊ फेकू. अरे देवा,
राहू दे, मी तुला सांगू राहिले जात नाही.
हे तर मग इथल्या जवळ नाही येईल की आपल्याला पळता नाही येईल एवढं येईन जोरानं पळत. शेवटी आम्ही घरात जाईपर्यंत माकड काही भाकर खायला आलं नाही आणि भाकर तिथं ठेवून दिली आम्ही पण आणि माकडांची गंमत पाहिली. घरात गेल्याबरोबरच माकडं आले आणि भाकरी खाऊन निघूनही गेले.